एका बांगलादेशी महिलेनं लाडकी बहीण योजनेचा फायदा घेतला असल्याचं समोर आलंय. mumbai पोलिसांच्या कारवाईत हे धक्कादायक वास्तव उघड झालंय. कामाठीपुरामध्ये 5 बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली आहे. त्या 5 पैकी 3 महिला बांगलादेशी नागरिक आहेत. बघूया.
लाडकी बहीण योजनेत चक्क बांगलादेशी महिला. बांगलादेशी महिलेला मिळाले 1500 रुपयांचे 2 हप्ते. mumbai पोलिसांच्या बांगलादेशी लाडक्या बहिणीला बेड्या. एकीकडे अपात्र लाडक्या बहिणींना योजनेतून वगळण्यासाठी अर्जांची पडताळणी सुरू आहे, दुसरीकडे या लाडक्या बहिणीचा लाभ चक्क एका बांगलादेशी घुसखोर महिलेनं घेतल्याची धक्कादायक घटना mumbai त उघड झाली आहे. mumbai पोलिसांच्या क्राईम इंटेलिजन्स युनिटनं बनावट कागदपत्रांसह भारतात बेकायदेशीरपणे राहणाऱ्या 5 बांगलादेशी नागरिकांना कामाठीपुरातून अटक केली, ज्यात 3 महिलांचा समावेश आहे. यातील एक बांगलादेशी महिला उर्मिला ही लाडकी बहीण योजनेची लाभार्थी असल्याचं तपासात उघड झालं. विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजनेचे 2 हप्ते म्हणजे 3000 रुपये उर्मिलाला मिळाले होते. पोलिसांनी तिचं आधार कार्ड बनावट असल्याचं म्हटलंय. मात्र उर्मिलाचे वकील सुनील पांडे म्हणाले की तिला लाडकी बहीण योजनेचे फायदे मिळाले यावरून ती भारतीय नागरिक असल्याचं सिद्ध होतं. हा सगळा प्रकार उघड झाल्यावर आता राजकीय वर्तुळातून यावर संतप्त प्रतिक्रिया येत आहेत.
असे हे परप्रांतामधून येणारे समाजकंटकाशी जे संबंध आहे असे काही लोक साधारण घुसखोरी करतायत. मी बऱ्याच दिवसापूर्वी मागणी केलेली आहे की बाहेरच्या प्रांतातून येणारे जे लोक आहेत त्या प्रत्येकाचं तिकडचं आधार कार्ड मागितलं जावं, कारण इथे आल्यावर नवीन आधार कार्ड ते काढतात आणि लोकांची दिशाभूल होते. गैरफायदा त्यांनी घेतला तर ती त्यातल्या लोकांची अपप्रवृत्ती आहे असं म्हणेन मी.
या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी काही सवाल उपस्थित करत सरकारवर टीका केली आहे. लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेणारी ही महिला बांगलादेशातून mumbai त कशी आली याचे तपशील पोलीस तपासातून पुढे आले. बांगलादेशी घुसखोर मोहम्मद ओसिकुर रहमान उर्फ जियाद अली शद्दरला भारतात बेकायदेशीरपणे राहिल्याबद्दल अटक करण्यात आल्याचा रेकॉर्ड आहे. कायदेशीर कारवाईनंतर त्याला बांगलादेशात पाठवण्यात आलं, पण 2014ला तो पुन्हा भारतात घुसला. रेहमानने बांगलादेशातून mumbai त तरुणी आणि महिलांची तस्करी केली. कामाठीपुरात पोलिसांनी आता पुन्हा 4 बांगलादेशी नागरिक आणि एका भारतीय साथीदाराला अटक केली. त्यांच्या चौकशीनंतर जोगेश्वरी, कांदिवली आणि नवी mumbai त शोध मोहीमही राबवण्यात आली.
सध्या भारतासह संपूर्ण maharashtra त बांगलादेशी घुसखोरांचा मुद्दा डोकेदुखी ठरलाय. मात्र हे बांगलादेशी घुसखोर आता बनावट आधार कार्ड बनवून लाडकी बहीण योजनेसारख्या सरकारी योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांच्यावर कुणाचा वचक आहे का आणि सरकारी योजनांच्या अंमलबजावणीला खरंच पडताळणीची चाळणी लावली जाते का, असा सवाल उपस्थित होतो. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas, Mumbai.